नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण गेल्या 8 ते 10 दिवसाआधी एक चांगली फवारणी घेतली होती. चांगली म्हणजे बेसिक घेतली होती. त्याच्यामध्ये आपण प्रोपेक्स सुपर आणि एक चांगलं टॉनिक सुपर बिऑन जे आपण व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यात सांगितलंसुद्धा आहे. आता मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर वातावरण एकदम ढगाळ आहे आणि त्या फवारणीचा कालावधी किंवा प्रोपेक्स सुपरचा कालावधी साधारणतः 7 ते 8 दिवस, कारण ते गॅस पॉयझन आहे. त्याच्यानंतर आपल्या पिकामध्ये एकंदरीत कुठं रोग आहे का किंवा काय आहे का ते पाहणं गरजेचं आहे. हां, आधी जर तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये चांगलं स्ट्रॉंग औषध वापरलेलं असेल आणि तुम्हाला माहिती आहे की त्याचा कालावधी साधारणतः 15 दिवस आहे, तर तुम्ही 15 दिवस डोळे लावून राहिले तरी काही एक त्याचा परिणाम नाही आहे. परंतु आता जर बघितलं तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की कुठं कुठं आपल्याला त्याचा प्रादुर्भाव अजून जाणवतो आहे. कुठं एखाद्या फुलात जर आपल्याला काही दिसलं तर आपण इथं बघूसुद्धा, म्हणजे अळीचा अटॅक आता इथं बघा, इथं थोडा थोडा आपल्याला अटॅक अजून पाणी गुंडाळणाऱ्या अळीचा वाटत आहे, म्हणजे तो एक 2-4% आहे. त्यानंतर जर बघितलं तर इथं बघा आता हा गुच्छा, आता याच्यामध्ये तर काही नाही आहे त्याच्यामध्ये, पण जर अळी आपल्याला कुठं दिसली तर आपण बघू आणि त्यानुसार आपल्याला दुसऱ्या फवारणीसाठी काम करण्याची गरज आहे. आता हा आपला पहिला बहार, तसं जर म्हटलं तर याच्यामध्ये 7 बहार येतात, परंतु तुमचा पहिला बहार चांगल्या पद्धतीने कव्हर होणे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये फुलं, गड किंवा इतर गोष्टी सगळ्या क्लिअर झाल्या पाहिजेत. एकदम बारीक निरीक्षण केल्यानंतर तुम्ही बघू शकता की इथं आपल्याला फुलं खाल्लेले बघायला मिळाले आहेत. तर बघा, इथनं फुल हे खाल्लेलं आहे आणि समोरचं शेजारचं फुलसुद्धा खाल्लेलं आहे. अळीचा थोडाफार अटॅक एकंदरीत जर आपल्याला अळी पाहायला मिळाली ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, दुसरी आपल्याला फवारणी घ्यायची आहे आणि त्यासाठी आपल्याला चांगलं स्ट्रॉंग एकंदरीत औषध आता घेणे गरजेचं आहे की ज्याचा कार्यकाल किंवा ज्याचा एकंदरीत इफेक्ट हा 15 ते 20 दिवस राहिला पाहिजे. तर बघा, अशा प्रकारे कुठं कुठं अंडे आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे तुमच्या तूर पिकावर किंवा कुठल्याही पिकावर तुम्हाला कसा अटॅक आहे त्यानुसार तुम्हाला एकंदरीत फवारणी घेणं गरजेचे आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं तर फुलगड एक ते आपल्याला रोखायची आहे. त्याचबरोबर एक चांगलं कीटकनाशक की त्यामुळे आपलं 15 ते 20 दिवस पिकाचं संरक्षण होईल. म्हणजे कळ्यांच्या अवस्थेतून आपल्याला फुलांच्या अवस्थेतून आपल्याला शेंगेमध्ये त्याचं रूपांतरित होईल. आता ह्या झाल्या <clears throat> नेमकेपणाने याच्यात काही रोग आहे का काय आहे का त्या गोष्टी. आता त्याचा कालावधी 15 ते 20 दिवस राहायला पाहिजे असा एकंदरीत आपल्याला फवारणी घ्यायची आहे. आता मार्केटमध्ये खूप सारे औषधी वनस्पती किंवा खूप सारे औषधं अवेलेबल आहे. आता त्याच्यामध्ये तुम्ही प्रोक्लेम घेऊ शकता, बॅरेझेट घेऊ शकता किंवा तिसरं जे हाय त्याच्यामध्ये तुम्ही हाय पॉवर असलेलं कोराजन आपण वापरणार नाही, आपण तिसऱ्या फवारणीमध्ये वापरत आहे. परंतु आजच्या अवस्थेमध्ये आपलं जे काय एकंदरीत याच्यावरती प्रादुर्भाव आहे तो आपण बघत आहोत आणि त्यानुसार आपण त्याची फवारणी घेणार आहोत. तर मित्रांनो, फुलावस्था जर बघितली तर 50 ते 60% फुलावस्था आहे. परत इथं जर बघितलं तर कण चांगल्या पद्धतीने अजून आहे, म्हणजे 100% काय अजून आपल्याला फुलं लागलेली नाही आहे. अशा तऱ्हेने ह्या प्लॉटमध्ये आपल्याला दिसत आहे आणि त्यानुसारच आपल्याला दुसरी फवारणी घ्यायचं आहे. त्यासाठी ही काळजी घेणं आपल्याला महत्त्वाचं आहे की एकंदरीत आपल्या तूर पिकामध्ये किंवा दुसऱ्याही कुठल्या पिकामध्ये की कशा पद्धतीने जास्त प्रादुर्भाव आहे काय किंवा काय आहे काय. आपण जे पहिले फवारणीत घेतलं होतं त्याचं आपल्याला माहिती होतं की एकंदरीत कार्यकाल 8 ते 10 दिवसच त्याचं कार्य होते. त्यानंतर दुसरी आपल्याला चांगली अशी एक फवारणी घ्यायची आहे की त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. आणि दुसरा फवारा हा स्ट्रॉंगच असतो, त्याच्यामध्ये तुमचं एक फुलगड, दुसरं अळीचा संपूर्ण नाश 15 ते 20 दिवस, तिसरं टॉनिक त्याच्यामध्ये फुटव्यांसाठी किंवा कणांसाठी, आणि चौथं म्हणजे मेन एक खत, विद्राव्य खत किंवा काय वॉटर सोल्युबल ते तुम्ही घेऊ शकता की त्याचाच तुमच्या एकंदरीत पिकाचा संपूर्ण विकास झाला पाहिजे, मायक्रोन्यूट्रिएंट आपण त्याला म्हणू शकू. तर तो थोडासा स्ट्रॉंग जाईल. आता एकरी 1000 रुपये याप्रमाणे आपण त्याला पकडू शकू. परंतु जर 15 ते 20 दिवस त्याचं जर काम असेल आणि त्यानंतर आपल्याला शेवटचीच फवारणी घ्यायची असेल तर तुम्ही अशी स्ट्रॉंग फवारणी त्याच्यामध्ये घेऊ शकता. पण तुम्हाला माहिती पाहिजेत की तुमच्या तूर पिकासाठी आता काय पाहिजेत, म्हणजे तुम्ही खतं कशी टाकलेली आहेत, काय टाकलेली आहेत, ह्या सगळ्या गोष्टी एकंदरीत तुम्हाला माहिती पाहिजेत. खतं जास्त असून तुम्ही परत खत टाकून त्याचा काही एवढा पाहिजे असा उपयोग होणार नाही. त्यामुळे <clears throat> आता आपण जे खतं टाकलेले आहेत किंवा काय टाकलेले आहेत हे सगळे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहे. आणि आत्ता आपल्याला थोडंफार खताचं प्रमाण याच्यामध्ये लागेलच, ते सुद्धा आपण सांगितलेलं आहे की युरियाच आपण फक्त टाकलेला आहे, मायक्रोन्यूट्रिएंट आपल्याला याच्यामध्ये लागेल. त्या पद्धतीने आपल्याला ही जी दुसरी फवारणी घेणं गरजेची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आजचा विषय हा आहे की आपल्या तूर पिकामध्ये कुठं अळी आहे काय, काय आहे काय, ते आपण पाहायसाठी आलो होतो. आणि फवारणी 1-2 दिवसामध्ये हे वातावरण असं असल्यामुळे आपल्याला घेणे गरजेचं आहे. या वातावरणामध्ये आपलं तूर पीक टिकून राहणे गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये करायच्या आहे. तर मित्रांनो, भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.